ब्युटी ट्रीटमेंट घेताना वाफ घेण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपल्या चेहऱ्यावर धूळ, धूर, माती किंवा मेकअपचे कण साचून राहतात. यामुळे काय होतं तर त्वचेची जी रोमछिद्रे असतात ती बंद होतात आणि त्यातूनच पिंपल्स येणं किंवा त्वचेशी संबंधित अन्य समस्या निर्माण होतात. म्हणूनच त्वचा मुळापासून स्वच्छ करण्यासाठी नियमितपणे वाफ घ्यावी असे सौंदर्य तज्ज्ञ नेहमी सांगताना दिसतात. पण वाफ कशी घ्यावी आणि केव्हा घ्यावी, किती वेळ घ्यावी हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे वाफ घेण्याचा योग्य पद्धतीने फायदा आपल्याला मिळतच नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती योग्य पद्धत जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. वाफ घेतल्यामुळे होणारे फायदे काय असतात ते आधी बघून घेऊयात. त्वचेतील तेल ग्रंथी मोकळ्या होतात. त्वचेवरील रोमछिद्र जी आहे ती मोकळी होऊन त्वचेचं डीप क्लिन्झिंग होऊन जातं, म्हणजेच त्वचा मुळापासून स्वच्छ होते. यामुळे पिंपल्स येण्याचा जो त्रास आहे तो आपोआप कमी होऊन जातो. मेकअप काढण्यासाठी वाफ घेणं हा सर्वोत्तम उपाय ठरतो. वाफ घेतल्याने त्वचेतील जे रक्ताभिसरण आहे ते सुधारतं आणि रक्ताभिसरण सुधारल्यामुळे आपोआपच चेहऱ्यावर ग्लो येतो. वाफ घेतल्याने त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि त्वचा ही नितळ होते. वाफ घेतल्याने त्वचेचं योग्य पद्धतीने टाईटनिंग होण्यासाठी मदत होते. आता वाफ घेताना काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. सगळ्यात आधी वाफ घेण्याचा सर्वोत्तम मार्ग कसा निवडायचा ते बघूयात. वाफ घेण्याचे 2 ते 3 प्रकार आहेत. पार्लरमध्ये जाऊन आपण जेव्हा क्लीनअप किंवा तर फेशियल करतो तेव्हा तिथे असणाऱ्या उपकरणांच्या सहाय्याने आपल्याला वाफ दिली जाते, बरोबर? असे उपकरण घरी नसल्याने आपल्याला वाफ घेण्यासाठी अन्य पर्याय निवडावे लागतात. ब्युटी ट्रीटमेंट म्हणून वाफ घेणार असाल तर सगळ्यात योग्य पर्याय म्हणजे कोणता, तर पातेल्यात पाणी गरम करून घ्या, उकळून घ्या, नंतर ते साईडला काढा, कपडा डोक्यावरून घेऊन चेहरा झाकून मग त्या पाण्याने वाफ घ्या. बाजारात वाफ घेण्याचे जे मशीन मिळतात ना त्याचा उपयोग सर्दी कफ झाल्यावरती वाफ घेण्यासाठी योग्य ठरतो. का जेव्हा ब्युटी ट्रीटमेंट म्हणून आपण वाफ घेतो ना तेव्हा पातेल्यात उकळलेलं पाणी हा सर्वोत्तम पर्याय ठरतो. ह्याचं कारण असं की ह्या प्रकारची जी वाफ आहे ती सौम्य आणि मंद असते, जी आपल्या त्वचेला सूट करते. दुसरं, किती मिनिटे वाफ घ्यायला हवी आहे? पाणी गरम आहे तोपर्यंत वाफ घ्यायची अशी बहुतांश जणांची पद्धत असते, पण पातेल्यात पाणी तापून वाफ घेणार असाल तर 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ वाफ घेऊ नये. जर मशीनच्या साहाय्याने वाफ घेणार असाल तर 3 ते 4 मिनिटं वाफ घ्यावी, कारण मशीनमधून येणारे जे वाफ आहे ना त्याचा जो फ्लो आहे तो जास्त असतो. याशिवाय मशीनद्वारे वाफ घेतली तर योग्य अंतर पाळणं सुद्धा गरजेचं ठरतं. तिसरं, कोरडी त्वचा असेल तर वाफ अजिबात घेऊ नका. जर तुमची त्वचा खूप रुक्ष कोरडी असेल तर वाफ घेणं टाळा. वाफ घेतल्यामुळे त्वचेवर नैसर्गिक तेल कमी होऊ शकतो आणि त्वचा अधिकच कोरडी होऊ शकते. त्यामुळे कोरडी त्वचा असणाऱ्या व्यक्तींनी खूपच कमी प्रमाणात वाफ घ्यायला हवी आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.